काय तर भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवण आहे आणि त्या दोघांनी पण एकदम समंजस्याने काम केलं दोघांनी खूप छान काम केलं एकत्र सभा घेतल्या एकमेकांना सन्मान दिला एकमेकांच्या घरी आले एक मॅच दर्शन हे पवार आणि बदामराव पंडित यांनी दाखवले आहे आमच्या बाळदादांनी दाखवलेलं आहे आणि मला वाटतं हे खूप चांगल्या भविष्याची उज्ज्वल भविष्याची नांदी आहे मी काही फार टिप्पणी करणार नाही कारण आता आम्ही परत युतीत बसणार आहोत एकत्र पण ह्याच्यावर काय बोलायचं ते बाळदादांशी मी बोललेली आहे आणि मी पूर्णपणे त्यांच्या बाजूने उभी राहिलेली आहे आणि मला वाटतं इथून पुढे सुद्धा निवडणुका लढताना आपण विचारांनी लढलं पाहिजे महिलांचा सन्मान केला पाहिजे कोणत्याही पक्षाच्या असू आमच्या गीता भावी एक महिला म्हणून उमेदवार म्हणून जात असताना त्यांचा सन्मान समोरच्या पक्षाने करायला पाहिजे आम्ही त्यांच्या पक्षाचा करू आम्ही आतापर्यंत केलेलाच आहे माझा आत्तापर्यंतचा वाघ नाही कोणाही महिलेविषयी कोणाही व्यक्तीविषयी वैयक्तिक द्वेषाचं कधी राहिलेलं नाही तशीच टीम माझी आहे त्यामुळे मला वाटतं की जे झालं ते झालं आता त्यांनी पण विजय मिळवून त्याला उत्तर दिलेलं आहे सर्वात जास्त नगरसेवक आणि भारतीय नगर जनता पार्टी हा देशात नाही जगात नंबर एक चा पक्ष आहे कारण जगात एवढे कुठल्याही पक्षाचे एवढे हे नाही आहेत म्हणजे सदा सभासद नाहीयेत तसेच देशामध्ये तीनदा प्रधानमंत्री झाले आमचे मोदीजी पूर्ण बहुमतानी तर देशामध्ये सगळ्यात मोठा पक्ष आहे बिहार आहे यू पी आहे हरियाणा आहे राजस्थान आहे मध्य प्रदेश आहे दिल्ली आहे आम्ही सगळीकडे बघा आपलं सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे गुजरातमध्ये तर आहेच आहे आणि महाराष्ट्रात तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले देवेंद्रजी फडणवीस तसंच मा देशात राज्यात आणि बीड जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टी एक छत्राखाली जर आपण मोजलं तर एक नंबरचा पक्ष आहे आज आमचे किती टोटल अठ्ठावन्न काय छप्पन आमचे सभासद नगरसेवक निवडून आलेले आहेत तर आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पण फार मोठा रोल समला, आप आप बीड जिल्हा निभवायला असं मला पूर्ण विषय आपण जर पाहिलं तर बीड नगरपालिकेची निवडणूक बीडमध्ये होता परंतु तुम्ही वेगळी रणनीती अवलंबली आणि योगेश्वर सागरांच्या संस्थेने बीड बीडची निवडणूक लढवली परंतु पराभव मात्र स्वीकाराला लागला या ठिकाणी सर राजकारणामध्ये पराभव होतो विजय होतो अनेक लोकांचा पराभव झालाच असेल राज्यामध्ये प्रमुख नेत्यांच्या ठिकाणच्याही झाल्या असेल पण मी तो पराभव म्हणून बघत नाही मी बघते आम्हाला बत्तीस हजार मतं मिळाले मी बघते आमचे पंधरा लोक निवडून आले जिथे आम्ही शून्य होतो एक होतो कसं तरी एखादी सीट मॅनेजमेंट व्हायची तिथे आज आमची स्वतःच्या जीवावर पंधरा निवडून आली ही आमची शक्ती आणि आम्ही इथे म्हणजे तसं बघायला गेलं तर सत्तेत नाही भूमिकेत मी पाच वर्ष संघटनेच्या कामाला राज्याच्या बाहेर काम करत होते मी जिल्ह्याचे मी महिना झाले एक वर्ष झाले मी मंत्री झाले पण मी जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहे तर त्यामुळे मला डायरेक्ट कार्यकर्त्यांना फार निधी किंवा बळ किंवा प्रशासकीय सुविधा पुरवता नाही आल्या पण जनतेने मात्र आमच्या पाठीमागे आपल्या आशीर्वादाचं बळ ठेवलं आमच्या मातीत ज्या मातीत आम्ही जन्मलो ज्या मातीसाठी आम्ही खपलो मातीसाठी काम केलं त्या बीड जिल्ह्याच्या मातीने आम्हाला एवढा मोठा विजय दिला नगराध्यक्षपदाचा उमेदवार जरी थोडक्यात आमचा पराभूत झाला असेल तरी आमचा एक सुविध्य सुशिक्षित अत्यंत अत्यंत सुसंस्कृत उमेदवार डावलल्याबद्दल भविष्यामध्ये मला नाही वाटत फार चांगलं आपल्याला प्रतिमा त्याच्यामधनं होईल गेवराईमध्ये वेगळीच तुम्ही असतील महायुतीच्या माध्यमातून ही जागा लढवली होती आणि मोठ्या फरकाने त्या ठिकाणी विजय मिळवला राष्ट्रवादीकडून बजरंग सोनूने यांनी त्या ठिकाणी तळ ठोकला होता आणि पराभूत करण्यासाठी मोठे ताकद त्यांनी त्या ठिकाणी लावली होती महायुधीला ते प्रत्येकजण आपापल्या पक्षासाठी तळ ठोकणारच ते लोकशाही त्यांचा हाब काय आहे पण तिथे आम्ही असा विचार केला की आम्ही दोघं वेगवेगळ्या लढण्यापेक्षा एकमेकांबरोबर संघर्ष करण्यापेक्षा आम्ही एक उदाहरण केलं की मी म्हटलं चला तुमचा घ्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार आम्ही तुमच्यासोबत राहू एक शिवसेनेला सोबत घेतलं थोडं थोडं सोबत घेतली आणि आम्ही महायुती संपूर्ण तिथे केली आणि आम्ही परळीचा विकास हा फोकस ठेवून एक सुन अत्यंत सुविध्य आणि सुस्वभावी आणि चांगल्या चरित्राच्या उमेदवार भैया धर्माधिकारी यांच्या सुविध्य पत्नी पद्मश्री धर्माधिकारी यांना संधी दिली त्या निवडून आल्या त्यामुळं व्यक्ती आवडला लोकांना ॲक्सेप्ट केला गेला आणि त्यामुळं आमचं ते महायुती यशस्वी झाली अत्यंत आनंद होतो की बीड जिल्ह्यामध्ये आता सहा नगरपालिका झाल्या त्यामध्ये परळी वगळता सगळीकडे आम्ही भारतीय जनता पार्टी आणि एक आंबेजोगाईत आघाडी म्हणून लढलो याचा खूप चांगला परिणाम आम्हाला दिसलेला आहे म्हणजे आम्हाला इतिहास निर्माण करता आला जिथे आमचा आमदार नाही तिथेसुद्धा आमच्या बाळा दादांनी आमच्या बाबींनी विजय मोठा घौघवीत मिळवून आणला आणि नगराध्यक्षपदाचे ते उमेदवार उमेदवार पहिल्यांदा इतिहासात भारतीय जनता पार्टीचे बीड शहरामध्ये निवडून आणले तसेच दारूणमध्ये सहा आमचे उमेदवार निवडून आले अगदी थोडक्यात अगदी थोडक्यात आमचं दारूळचा पदाचा उमेदवार पराभूत झाले पण त्यांनी लढत खूप चांगली दिली आणि खूप मतं घेतले बीडमध्ये बत्तीस हजार मतं घेतले आमच्या कॅन्डिडेटनी खूप मोठी आमच्यासाठी विजय आहे तसेच परळीमध्ये सुद्धा आम्ही युती केली होती महायुती केली होती तिथे भाजप शिवसेना राष्ट्रवादी रिपाई सगळे आम्ही एकत्र होतो आणि आम्ही तिथे भरपूर घवघवीत असं यश मिळवलेलं आहे आणि आंबेजोगाईमध्ये जी आघाडी आम्ही केली होती त्याला पण नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि अकरा उमेदवार निवडून आलेले आहेत तर हे भारतीय जनता पार्टीची शक्ती पहिल्यांदा आपल्याला असं बघायला मिळेल थोडं माझलगावमध्ये म्हणजे खरं काय झालं अचानक याचं आम्ही चिंतन करू कारण आत्तापर्यंत झालं नाही पण तिथेसुद्धा जिथे आमदार असून तिथे तुतारीची जागा निवडून आली आहे घड्याळची आमदार असून सुद्धा इथे गड्याळची आली म्हणजे जर तुम्ही बघितलं तर इथे सत्तेमध्ये आम्ही नाही आम्ही विरोधी पक्षात असल्यासारखे आहेत आणि इथे सत्तेला जुगारून आम्हाला लोकांनी साथ दिली तसं आम्ही महायुतीत हो, आहोत आमचे काही एकमेकांचे वैयक्तिक भांडणं आहेत परत आम्ही शिंदे साहेब आणि अजितदाला परत आम्ही कॅबिनेटमध्ये एकत्र आहोत आम्ही मंत्रालयात एकत्र आहोत राज्यात एकत्र आहोत पण बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनतेला आम्हाला विश्वास आभार मानते आणि सेकंड इनिंग आमची सुरू आहे आणि ही झाकी आहे जिल्हा परिषद अभि बाकी आहे असं मी या निमित्ताने वेग मी अत्यंत आनंदाने पाहते वेगवेगळी समीकरणं मी नेहमीच करत होते जर एक कसं थोडंसं एक हाती कारभार असेल तर चांगल्या गोष्टी करता येतात मागच्या वेळी पण मी जिल्हा परिषदमध्ये असे वेगळे समीकरणं केले होते जे कधीच एकत्र नाही जसं असे लोक बसवले होते एकत्र कारण शेवटी आमचं ध्येय काय आहे तर का भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवून आहे आणि त्या दोघांनी पण एकदम समंजस्याने काम केलं दोघांनी खूप छान काम केलं एकत्र सभा घेतल्या एकमेकांना सन्मान दिला एकमेकांच्या घरी आले एक मॅच्योरिटीचं दर्शन हे पवार आणि बदामराव पंडित यांनी दाखवले आहे आमच्या बाळदादांनी दाखवलेलं आहे आणि मला वाटतं हे खूप चांगल्या भविष्याची उज्ज्वल भविष्याची नांदी आहे पर कारण आता आम्ही परत युतीत बसणार आहोत एकत्र पण हे बोलायचंय ते बाळदादांशी मी बोललेली आहे आणि मी पूर्णपणे त्यांच्या बाजूनी उभी राहिलेली आहे आणि मला वाटतं इथून पुढे सुद्धा निवडणुका लढताना आपण विचारांनी लढलं पाहिजे महिलांचा सन्मान केला पाहिजे कोणत्याही पक्षाच्या असू आमच्या गीताबाबी एक महिला म्हणून उमेदवार म्हणून जात असताना त्यांचा सन्मान समोरच्या पक्षांनी करायला पाहिजे आम्ही त्यांच्या पक्षाचा करू आम्ही आत्तापर्यंत केलेलाच आहे माझ्या आतापर्यंतचं नाही हे कोणाही महिलेविषयी कोणाही व्यक्तीविषयी वैयक्तिक द्वेषाचं कधी राहिलेलं नाही तसेच टीम माझी आहे त्यामुळं मला वाटतं की जे जाते झालं आता त्यांनी पण विजय मिळवून त्याला उत्तर दिलेलं आहे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले देवेंद्रजी फडणवीस तसंच मा देशात राज्यात आणि बीड जिल्ह्यात सुद्धा भारतीय जनता पार्टी एक छत्राखाली जर आपण मोजलो तर एक नंबरचा पक्ष आहे आज आमचे किती टोटल का काय छप्पन आमचे नगरसेवक निवडून आलेले आहेत तर आमचा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पण फार मोठा रोल जिल्हा पूर्ण आपण जर पाहिलं तर बीड निवडणूक होता परंतु तुम्ही वेगळी रणनीती अवलंबली आणि योगेश्वर सागरांच्या सोबतीने बीड बीडची निवडणूक लढवली परंतु पराभव मात्र स्वीकाराला लागला या ठिकाणी राजकारणामध्ये पराभव होतो विजय होतो अनेक लोकांचा पराभव झालाच असेल राज्यामध्ये प्रमुख नेत्यांच्या ठिकाणी पण मी तो पराभव म्हणून बघत नाही मी बघते आम्हाला बत्तीस हजार मतं मिळाले मी बघते आमचे पंधरा लोक निवडून आले जिथे आम्ही शून्य होतो एक होतो कस तरी एखादी सीट मॅनेजमेंट व्हायची हो तिथे आज आमची स्वतःच्या जीवावर पंधरा निवडून आली ही आमची शक्ती आणि आम्ही इथे म्हणजे तसं बघायला गेलं तर सत्तेत नाही भूमिकेत मी पाच वर्ष संघटनेच्या कामाला राज्याच्या बाहेर काम करत होते मी जिल्ह्याचे मी महिना झाले म्हणजे एक वर्ष झाले मी मंत्री झाले पण मी जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहे तर त्यामुळे मला डायरेक्ट कार्यकर्त्यांना फार निधी किंवा बळ किंवा प्रशासकीय सुविधा पुरवता नाही आल्या पण जनतेने मात्र आमच्या पाठीमागे आपल्या आशीर्वादाचं बळ ठेवलं आमच्या मातीत ज्या मातीत आम्ही जन्मलो ज्या मातीसाठी आम्ही खपलो मातीसाठी काम केलं त्या बीड जिल्ह्याच्या मातीने आम्हाला एवढा मोठा विजय दिला नगराध्यक्षपदाचा उमेदवार जरी थोडक्यात आमचा पराभूत झाला असेल तरी आमचा एक सुविध्य सुशिक्षित अत्यंत अत्यंत सुसंस्कृत उमेदवार डावल्याबद्दल भविष्यामध्ये मला नाही वाटत फार चांगलं आपल्याला प्रतिमा त्याच्यामधनं होईल गेवराईमध्ये वेगळी तुम्ही असतील महायुधीच्या माध्यमातून ही जागा लढवली होती आणि मोठ्या प्रकारे या ठिकाणी विजय मिळवलाय राष्ट्रवादीकडून बजरंग सोरोनी यांनी त्या ठिकाणी तळ ठोकला होता आणि पराभूत करण्यासाठी मोठी ताकद त्यांनी त्या ठिकाणी लावली होती महायुधीला ते प्रत्येकजण आपापल्या पक्षासाठी तळ ठोकणारच ते लोकशाही त्यांचा हक्क आहे पण तिथे आम्ही असा विचार केला की आम्ही दोघं वेगवेगळ्या लढण्यापेक्षा एकमेकांबरोबर संघर्ष करण्यापेक्षा आम्ही एक उदाहरण केलं की मी म्हटलं चला तुमचा घ्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार आम्ही तुमच्यासोबत राहू एक शिवसेनेला सोबत घेतलं थोडं थोडं रिपाई सोबत घेतली आणि आम्ही महायुती संपूर्ण तिथे केली आणि आम्ही परळीचा विकास हा फोकस ठेवून एक सुन अत्यंत सुविध्य आणि सुस्वभावी आणि चांगल्या चरित्राच्या उमेदवार भैया धर्माधिकारी यांच्या सुविध पत्नी पद्मश्री धर्माधिकारी यांना संधी दिलीन त्या निवडून आल्या त्यामुळं व्यक्ती आवडला लोकांना ॲक्सेप्ट केला गेला आणि त्यामुळं आमचं ते महायुती यशस्वी झाली अत्यंत आनंद होतो की बीड जिल्ह्यामध्ये आता सहा नगरपालिका झाल्या त्यामध्ये परळी वगळता सगळीकडे आम्ही भारतीय जनता पार्टी आणि एक आम्ही आघाडी म्हणून लढलो याचा खूप चांगला परिणाम आम्हाला दिसलेला आहे म्हणजे आम्हाला इतिहास निर्माण करता आला जिथे आमचा आमदार नाही तिथे सुद्धा आमच्या दादांनी आमच्या गीताबाबींनी विजय मोठा घौघवीत मिळवून आणला आणि नगराध्यक्ष पदाचे ते उमेदवार झाले आणि सोळा ते त्यांनी तिथे नगरसेवक निवडून आणले जिथे कधीही भारतीय जनता पार्टी अशी स्वयंपूर्ण लढली नाही स्वयंपूर्ण झाली नाही नेहमी युतीमध्ये ही ने जागा शिवसेनेकडे असायची तिथे आज योगेश क्षीरसागर यांच्यासोबत एक नवीन आम्ही आयाम सुरू केलेला आणि भारतीय जनता पार्टीचे एक दोन नगरसेवक होते तिथे आम्ही प्रयत्न करून योगेश सागर आणि त्यांची पूर्ण टीम आमच्यासोबत भाजपमध्ये प्रवेश करून आम्ही पंधरा उमेदवार पहिल्यांदा इतिहासात भारतीय जनता पार्टीचे बीड शहरामध्ये निवडून आणले तसेच दारूणमध्ये सहा आमचे उमेदवार निवडून आले अगदी थोडक्यात अगदी थोडक्यात आमचं दारूणचं नगराध्यक्षपदाचा उमेदवार पराभूत झाले पण त्यांनी लढत खूप चांगली दिली आणि खूप मतं घेतले बीडमध्ये बत्तीस हजार मतं घेतले आमच्या कॅन्डिडेटनी खूप मोठी आमच्यासाठी विजय आहे तसेच परळीमध्ये सुद्धा आम्ही युती केली होती महायुती केली होती तिथे भाजप शिवसेना राष्ट्रवादी रिपाई सगळे आम्ही एकत्र होतो आणि आम्ही तिथे भरपूर घवघवीत असं यश मिळवलेलं आहे आणि आंबेजोगाईमध्ये जी आघाडी आम्ही केली होती त्याला पण नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि अकरा उमेदवार निवडून आलेले आहेत तर हे भारतीय जनता पार्टीची शक्ती पहिल्यांदा आपल्याला असं बघायला मिळेल थोडं माजलगावमध्ये म्हणजे खरं काय झालं अचानक याचं आम्ही चिंतन करू कारण आतापर्यंत झालं नाही पण तिथे सुद्धा जिथे आमदार असून तिथे जागा निवडून आली आहे गड्याळची आमदार असून तर गड्याळचे आमदार असून गेवराईमध्ये सुद्धा भाजपची जागा आली आहे इथे तुतारीचे आमदार असून सुद्धा इथे गड्याळची आली म्हणजे जर तुम्ही बघितलं तर इथे सत्तेमध्ये आम्ही आम्ही विरोधी पक्षात असल्यासारखे आहेत आणि इथे सत्तेला जुगारून आम्हाला लोकांनी साथ दिली तसं आम्ही महायुतीत आहोत आमचे काही एकमेकांचे वैयक्तिक भांडणं नाहीत परत आम्ही शिंदे साहेब आणि अजितदाला परत आम्ही कॅबिनेटमध्ये एकत्र आहोत आम्ही मंत्रालयात एकत्र आहोत राज्यात एकत्र आहोत पण बीड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला आम्हाला विश्वास लोकांनी दाखवला याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि सेकंड इनिंग आमची सुरू आहे आणि ही झाकी आहे जिल्हा परिषद अभि बाकी आहे असं मी